ते बी खाल्लं वर चढतानाच काढते.
Chatrapati Shivaji Maharaj की जय! धर्मवीर Chatrapati Sambhaji maharaj की जय! भारत माता की जय!
आवाज खराब होता.
हर हर महादेव! हर हर महादेव!
चल काय ए ह्याचं बघा, ह्याला वर जाताना एक फोटो काढ.
समोर जो तुम्ही कातळ पाहतात तर हा एकदम सरळ आणि ताशीव असणारा दगड आहे. तर हा सर्वात टॉपचा पॉईंट आहे. तर येथील गावकऱ्यांनी वरती चढण्यासाठी दोन दोरखंड लावल्यात. एक रशीला गाठ मारून लावलेला आहे, तर तो हा समोरचाच आहे. तसेच पलीकडच्या साईडला दोरखंडाची एक शिडी बनवली, तर त्या शिडीचा वापर करत आपण वर जाऊ शकतो. पर पर्सन यांनी आमच्याकडून 50 रुपये एवढा चार्ज आकारलेला आहे. असू द्या, काय करणार, या लोकांचं पण एक उदरनिर्वाहाचं साधन आहे. चला चढायला तर चालू करतोय. माझ्या अंदाजे या शिडीचे अंतर 15 ते 20 फूट इतके असावे आणि चढतोय, पण ही शिडी वाऱ्याच्या झोकाने हलते, तसेच ही फिक्स पण केलेली नाही आहे. दोरखंडाने बनवलेली ही शिडी आहे, खूप हलते, भीती वाटते मला.
हो पाय डोन चढ तिकडे पाय डोन.
हां, फायनली ही शिडी चढून मी वरती आलो आहे आणि आता वर आल्यानंतर खूप एक भारी व्ह्यू दिसतोय वरून खालच्या बाजूचा. मागं झोक नको देऊ, पुढं पुढं छाती टच करून सांग. आता बाकीचे सर्वजण या रश्शीनं वरती येत आहेत. मी थोडंसं कम्फर्टेबल असावं म्हणून शिडीनं वरती आलो. आत्ता आपण उभे आहोत ते कलावंतीण दुर्गावर. कलावंतीण दुर्ग हा एक प्रबळगडाची माचीच आहे. कलावंतीण दुर्गाची जी उंची आहे ही समुद्रसपाटीपासून 2250 फूट इतकी उंच आहे. हा गड raygad जिल्ह्यातील panvel या तालुक्याजवळ आहे. पनवेलपासून शेडुंगला येणाऱ्या फाट्यावरून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि ठाकूरवाडी हे डेस्टिनेशन विचारत तुम्ही येऊ शकता. जे बेस विलेज आहे ते ठाकूरवाडीचं आहे. इथूनच तुम्हाला तुमचा ट्रेक चालू करू शकता. या गडाचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर या गडाच्या आधीचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराजांनी कलावंतीण दुर्ग हे नाव ठेवले. या गडाच्या समोरच प्रबळगड तसेच चंदेरी, पेबचा किल्ला, इर्शाळगड, कर्नाळा आणि तसेच गडावरून पाहिले असता मुंबई शहर सहजपणे तुम्ही पाहू शकता.
या दुर्गाशी माची प्रबळ गावातील आदिवासींचे लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्याच्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात. पारंपरिक नृत्य करून आपला सण साजरा करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन झाले व आज आपली गडभ्रमंती पूर्ण झालेली आहे. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.